आपण पाहत आहात Hatoda News. जिथं अन्याय तिथं हातोडा.
काय सांगाल, मुख्यमंत्री, आपण दोन वेळेस आंदोलन केलं, मुख्यमंत्र्यांनी आपल्याला आश्वासन दिलं होतं, आपलं शिष्टमंडळ मुंबईला गेलं होतं, पण अजूनही आपली मागणी मान्य झाली नाही. आता उद्या आपण आंदोलन करताय, काय नेमकं तुम्ही सांगाल?
घटनेने धनगर समाजाला एसटीमध्ये आरक्षण दिलेले असताना देखील गेली अनेक दशके झालं या आरक्षणापासून जाणीवपूर्वक समाजाला वंचित ठेवण्याचं काम येथील सरकार करते. जवळपास हा लढा आमचा 70 ते 75 पासून चालू आहे. एक 90-92च्या दरम्यान आमची एसटी आरक्षणाची अंमलबजावणीची मागणी होती. त्याही वेळेस आम्हाला तेथील त्यावेळेसचे जाणते राजे त्यांनी त्या NTवर बोळवण करून टाकली. नागपूरला मोठा लाखो लोकांचा मोर्चा निघाला. 2014ला बारामतीला लाखो जनसमुदाय त्या ठिकाणी जमा झाला होता. तिथे देवेंद्र फडणवीस साहेब त्यावेळेस आले, विरोधी पक्ष तेव्हा विरोधी पक्षात होते ते. तेव्हा त्यांनी आश्वासन दिलं की आम्ही पहिल्या कॅबिनेटमध्ये तुम्हाला आम्ही तुमचा सगळा अभ्यास झालेला, आम्ही तुम्हाला लागलीच त्याचा तुमचा प्रश्न सोडून टाकू. आता किती कॅबिनेट झाले त्यांनी तो प्रश्न सोडवलेला नाही. त्यानंतर अनेक ठिकाणी आंदोलन झाले, उपोषण झाले. वेळोवेळी आम्हाला चर्चेला बोलवलं जाते. आम्ही 2024मध्ये आंदोलन केलं होतं, त्यावेळी शिंदे साहेबांनी आम्हाला बोलवलं, त्याही वेळेस आम्हाला आश्वासन दिलं की आम्ही GR काढू, तो अजून GR काढलेला नाही. आणि कुठले तर टीस नेमायची, कुठली तर शिंदे समिती नेमवायची आणि वेळ काढू पणाची भूमिका करायची. अरे बाबांनो, मला हे विचारायचं की अहवालाचा संबंध काय येतो? अरे आम्ही ऑलरेडी इन्क्लूड आहेत ना त्याच्यामध्ये, त्याचं फक्त इम्प्लिमेंट करायचं काम आहे. आम्ही तुम्हाला नव्याने इन्क्लूडची मागणी नाही, आमची इम्प्लिमेंटची मागणी, हे पहिले लक्षात घ्या. आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या समितीनं घटनेमध्ये जी काही यादी आहेत अनुसूचित जाती जमाती, त्या 36व्या क्रमांकाचा उल्लेख आहे धनगड म्हणून. मग कोण आहे धनगड? अस्तित्व जमातीला आरक्षण देता येतं का? मग ते दिले ते धनगरांना दिले. मग एवढं सगळं क्लिअर असताना तुम्ही एवढ्याशा शब्दासाठी तुम्ही त्या ठिकाणी ते आरक्षण अडकून ठेवताय आणि इतर समाजाला नव्याने कायदे करून नव्याने GR काढून आरक्षण देताय. आमचा कोणाला विरोध नाही, परंतु आमचा बी बघा, मायबाप सरकार तुम्हाला लेकरं सगळे सारखेच, हे लक्षात घ्या. एकाला न्याय आणि एकावर अन्याय असं करून तुम्हाला चालणार नाही. त्याच्यामुळे आता आम्ही लोकशाही मार्गाने आंदोलन करून थकलेलो आहोत. आता आमच्यासमोर पर्याय राहिलेला नाही. सरकारला जर म्हणजे जागच करायचं असेल, तर आमचे जीवच घेऊन जागा करायचं असेल, तर म्हणूनच आम्ही या ठिकाणी आंदोलन 28 तारखेला नदीमध्ये उड्या टाकून जलसमाधी घेण्याचं ठरवलंय. आता तरी सरकारने डोळे उघडावे. बोराडे साहेबांचं त्या ठिकाणी आंदोलन चालू झालेलं, तिथं एक प्रतिनिधी येत नाही, तिथं कुठलं सरकार येत नाही. आणि एका बाजूला तिथं सगळं अख्खे मंत्रिमंडळ जाते, तिथं मुख्यमंत्री जातात, उपमुख्यमंत्री जातात, न्यायाधीश जातात. हे काय लोकशाहीमध्ये आहेत का आम्ही? आम्ही काय पाकिस्तानचे आहेत का? आम्हाला वेगळा नाही आणि त्यांना वेगळा, असं कसं काय होऊ शकतो? ही निश्चित भूमिका दुटप्पीपणाची सरकारची आहे. धनगर समाज जागा झालाय, तरुण आहेत, शिकतात, त्यांना कळायला लागले. त्याच्यामुळे प्रचंड रोष समाजाच्या डोक्यामध्ये सरकारबद्दल आहे. वेळी सरकारनं जागा हो आणि ह्याच्या संदर्भामध्ये आम्ही त्यांना अल्टिमेटम दिलेलं 2 दिवसाचं. जर 2 दिवसात नाही जर निर्णय घेतला तर निश्चित आम्ही आमचा देखील विचार करणार. आता आम्हाला दुसरा पर्याय नाही. आम्ही नदीमध्ये उड्या टाकून आम्ही स्वतःचं जीवन संपून जलसमाधी घेऊन टाकणार निश्चित.
काय सांगाल, तुम्ही जलसमाधी घेणार आहे, काय कारण आहे जलसमाधी घ्यायचं?
कारण एकच आहे, जो संविधानिक घटना दत्त आम्हाला अधिकार आहे की धनगर समाजाला एसटीची अंमलबजावणी करण्यात यावी. विषय असा आहे की घटनेमध्ये 36व्या जी सूची आहे अनुसूचित जमातीची, त्या सूचीमध्ये 36व्या नंबरला धनगर आहे. पण काही लोकांनी त्याचा छेड, या शब्दाचा थोडा छेड करून धनगड हा त्या ठिकाणी अधोरेखित केलं आणि या ठिकाणी धनगड आहेत, धनगर हे धनगरासाठी नाही, याबद्दल हा आमचा लढा आहे. अरे मग आम्ही तेच म्हणतो ना, धनगड दाखवा आम्हाला कुठे आहेत, या पृथ्वीवर आहेत काय, कुणी पाहिलेत काय? मी तर तेच म्हणतो ना, जर मेला असेल तर त्याला उकरून बाहेर काढा, हे धनगड आहे म्हणा. अरे कुणीच नाही ना. आणि महाराष्ट्र शासनाने वेळोवेळी असं लिहिलंय की या राज्यामध्ये एकही धनगड नाही, जे आहेत ते धनगर आहेत. मग एवढं सरळ सोपं तुम्हीही मान्य केलंय, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी मान्य केलंय की या ठिकाणी कुठलाही धनगड नाही, धनगरच आहेत. मग तुम्ही हे धनगरासाठीच आरक्षण आहे एसटीचं, हे समजून घ्या, हे तुमच्या लक्षात आलंय. पण ह्याचं राजकारण न करता आमच्या लेकरा बाळांसाठी, गोरगरिबांसाठी, मेंढपाळांच्या मुलाबाळांसाठी, कल्याणासाठी हे तुम्ही सर्टिफिकेट द्या आम्हाला, आता लागू करा आमचं आरक्षण, ही आमची मागणी आहे. आज आमचेही नेते बघतोय की मुख गळून गप्प आहेत. ज्यावेळेस ते काही नव्हते त्यावेळेस बोलायचे, मोर्चे काढायचे, आंदोलन करायचे, आमदार खासदार झाले की तेही बोलत नाहीत. मग आमच्यासारख्या सर्वसामान्य तरुणांनी गोरगरिबांनी करायचं काय? म्हणून आम्ही टाहो फोडतोय शासनापुढं की आमची अंमलबजावणी करा, आमचं आरक्षण द्या. म्हणून आम्ही या ठिकाणी टोकाचं पाऊल उचलतोय की आम्ही उद्याच्याला जलसमाधी घेणार आहेत. हे काय सोपं नाही आहे. हे तळतळ लक्षात घ्या, मन अस्वस्थ झालंय आमचं. किती लढायचं समाजानं, लाखोंचे मोर्चे निघतायत तरी प्रशासनाचा माणूस तिथे जात नाही, एखादा मंत्री त्या ठिकाणी जात नाही. काय लावलं तुम्ही नाटक या समाजाचं? हे नाटक आता आम्हाला पाहायचं नाही. आता आमचे आता मानसिकता राहील नाही, आता आम्हाला जीव देण्याशिवाय पर्याय नाही, हे आम्हाला आता सध्याला वाटतंय.